बघा, आपण शिवरात्रीसाठी मस्तपैकी कवठाची चटणी बनवलेली आहे. इथे आपण शिवरात्रीसाठी मस्तपैकी कवठाची चटणी बनवलेली आहे. तर मस्तपैकी गोड आंबट अशी चटणी तयार होते आणि तुम्ही कुठल्याही उपवासाच्या वडे किंवा पराठ्यांबरोबर खाऊ शकता. चव खूप भन्नाट लागते याची. इथे आपण शिवरात्र स्पेशल कवठाची चटणी बनवतोय. तर सध्या बाजारात खूप छान कवठं येत आहेत, तर म्हटलं आता शिवरात्र आहे उद्या, आपण आज बनवूया चटणी. तर याला आधी फोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर याला आपण फोडून घेतलेले आहे. आता कडक असतं ते. हां, हे बघा किती छान निघाले मस्तपैकी. तर याच्यातलं बीज वगैरे काही काढायची गरज नसते. तर आता याच्यातला गर आहे ना आतला, हा सगळा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तुम्ही खलबत्त्यातही करू शकता. चव खूप छान लागते याची. आपण उपवासाची काहीही बनवतो ना, साबुदाण्याची खिचडी किंवा पराठा वगैरे, त्याच्यावर ही चटणी तोंडी लावायला खूप छान लागते. हे दोघांचं आता काढून घेऊया. घ्यायचं कसं, तर त्याला असं आपण बाजारात नाकाजवळ असं वास घ्यायचं त्याचा, असं छान पिकलेला छान वास येतो त्याचा. तर आता हे काढून घेऊया सगळं. चटणीमध्ये काय काय टाकायचं आहे, इथे आपण गूळ किसून घेतलेला आहे, नंतर लाल चटणी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. चटणी तुमच्या अंदाजानुसार घ्या. आणि उपवासाला जर तुम्हाला जिरं चालत नसेल तर नका टाकू, जर चालत असेल तर टाका. आणि हा गूळ आपण किसलेला हाही टाकून घ्यायचा, कारण याची चव आंबट तुरट अशी असते, त्याच्यामुळे गूळ टाकल्यामुळे खूप चव भन्नाट लागते याची. आणि सेंधव मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. आता हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. तर च चटणी इथे आपली वाटून झालेली आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि पुन्हा बारीक करून घ्यायचं. इथे चटणी आपली मस्तपैकी पाणी टाकून छान स्मूथ वाटली गेलेली आहे. आता याला आपण गरम करून घेऊया, म्हणजे चटणी खराब होत नाही, नाही तर अशी तुम्ही खाऊ शकतात. इथे आपण आता कढई ठेवली आहे, त्याच्यात एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं, नंतर जिरं टाकूया त्याच्यात अर्धा चमचा. आणि आता ही चटणी ती टाकून घेऊया.
तर इथे चटणी मस्तपैकी खालीवर परतवून घ्यायची. ते बघा दिसायलाच किती चव, दिसायलाच खूप छान दिसते, म्हणजे चवही खूप भन्नाट लागते याची. गोड आंबट मस्तपैकी चटणी लागते ही. तर पराठाबरोबर, वड्यांबरोबर कशावर तुम्ही तोंडी लावायलाही खाऊ शकता. तर इथे आपली अशी मस्तपैकी कवठाची चटणी उपवासासाठी तयार झालेली. कुठल्याही उपवासाला खाऊ शकतात, पण कवठ याच महिन्यात येतात बघ. तर आता गॅस बंद करूया. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो बघा कवठाची चटणी किती छान तयार झालेली आहे आपली. तर नक्की तुम्ही करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघतात त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching my video. तर चटणी खूप मस्त तयार झालेली आहे. तर सगळ्यांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटू आपण अशाच मस्तपैकी चटपटीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.